नमस्कार, मी नमिता धुरी, तुम्ही पाहताय lokmatmumbai. अ, बहुचर्चित असा बीडीडी चाळींचा पुनर्विकास अ, सुरू झालेला आहे. मात्र यातले काही रहिवासी आहेत जे नाराज आहेत. अ, एक दोन दिवसापूर्वी इथल्या चार चाळींसाठी सोडत जाहीर होणार होती, मात्र या सोडतीच्या बैठकीवर रहिवाशांनी बहिष्कार टाकला. यामागचं कारण काय आहे, रहिवाशांमध्ये एवढी नाराजी का आहे, हे इथे जमलेल्या रहिवाशांकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, मला थोडक्यात सांगा की नेमकी ही नाराजी कशा निमित्त आहे? तर तुम्हाला सोडत जाहीर होणार होती, तुमची घरं तुम्हाला भविष्यात मिळणार आहेत, मात्र तरीही असं असताना रहिवाशांनी बहिष्कार का टाकला?
अ, माझं नाव मंगेश राणे, मी बीडीडी चाळ नंबर दहामध्ये राहतो. सर्वप्रथम मी हे सांगतो की सात, आठ, नऊ, दहा ह्या चारही बिल्डिंगमधल्या कुठल्याही रहिवाशाचा ह्या प्रोजेक्टला विरोध नव्हता, पण ज्या पद्धतीने ते आम्हाला डिवाइड आणि रूल करता आहेत त्या विरोधात आम्ही उभे राहिलो आहेत. जी आमची जुनी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये ऐंशी खोल्या आहेत, नवीन बिल्डिंग जी होणार आहे त्यामध्ये पण ऐंशी खोल्या आहेत. तर आमची एवढी रास्त मागणी आहे की ज्या ऐंशी खोल्या आमच्या शून्य ते ऐंशी ज्या खोल्या आहेत जुन्या बिल्डिंगमध्ये, तशाच आम्हाला नवीन बिल्डिंगमध्ये लॉटरी करून द्या. तर म्हाडा त्याबद्दल काय करतंय की आम्हाला वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये टाकतंय आणि त्यामुळे आम्हाला जो आतापर्यंत आम्ही जो वारसा जपला इथला मराठीपणाचा किंवा मराठी संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, तो सगळा वारसा या ठिकाणी संपवण्याचा कुठेतरी डाव आहे. आणि म्हाडा इथली जी तात्कालीन कमिटी आहे त्याला हाताशी धरून आमच्यावरती दडपशाही करते आहे. तर आमचा विरोध म्हाडाला, म्हाडाच्या कामाला किंवा त्यांच्या लॉटरीला नाही आहे, पण जी प्रोसेस आहे, जी पद्धत आहे की लोकांना विखरून टाकायचं आणि त्यांची नेस्तानाबूत करायचं इथल्या मध्यमवर्गीयाला, तो या ठिकाणी होता कामा नये. यासाठी आम्ही कोर्टातही रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. कोर्टानेही म्हा-, म्हाडाला आदेश दिले आहेत की लॉटरी कुठल्या पद्धतीने केलीत, कशा पद्धतीने केलीत ते कोर्टाला सादर करायचं आहे. एवढं असूनही दहा तारखेला आम्हाला पहिली लॉटरीची नोटीस लावली आणि म्हाडा काय करतं, शुक्रवारची नोटीस लावतं संध्याकाळी, की जेणेकरून कुठलाही नागरिक कायद्याचा आधार घेऊ नये. आता चौदा तारखेची पण जी नो परत री लॉटरीसाठी त्यांनी केलेलं आहे ती कालच्या शुक्रवारी त्यांनी परत लावली संध्याकाळी, की जेणेकरून आम्ही कुठे धावपळ करू शकत नाही, कायद्याच्या बंधनात आम्ही अडको, ह्यासाठी त्यांनी हा सगळा घोळ घातलेला आहे. आणि ह्या दडपशाही विरुद्ध आमचा हा सगळा संघर्ष चालू आहे.
अ, तुम्ही मला सांगा की आतापर्यंत किती घरांसाठी सोडत जाहीर झालेली आहे? तुमचं क- असं म्हणणं होतं की अ, अर्ध्या मजल्यांसाठी सोडत जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला हव्या त्या मजल्यावर घर मिळेल की नाही याबाबत शंका आहे, तर ते नेमकं काय?
खरं तर आमचं डिले रोड ना.म.जोशी मार्ग, माझं नाव संजय झगडे, मी बीडीडी चाळ क्रमांक दहा.
मधील रहिवासी. खरं तर ह्या डिला रोड परिसरामध्ये टोटल बत्तीस बिल्डिंग आहेत. त्या बत्तीस बिल्डिंगमध्ये पहिल्या फेजमध्ये जे त्यांनी सोळा बिल्डिंग घेतल्या होत्या, त्या सोळा बिल्डिंगमध्ये एक ते पंधरा आणि एक तीस नंबर अशा सोळा बिल्डिंग्स होत्या. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस डेव्हलपमेंट सुरू झाली असताना जेव्हा दोनशे बहात्तर घरं जेव्हा त्यांना जागेसाठी हवी होती तेव्हा त्यांनी ती खाली केली. त्या दोनशे बहात्तर लोकांसाठी त्यांनी जी पहिली लॉटरी केली ती लॉटरी एकदम चुकीच्या पद्धतीची केली होती. ज्यांनी जसं करून आम्हाला माहिती होतं, जसं सोळा बिल्डिंगमध्ये इथे रहिवासी असं ठरलं होतं, कारण ही काय झोपडपट्टी पुनर्वसन नाहीये की कोणाला घेईल आणि कुठे कसे टाकाल म्हणून. कमिटी ही कुठली स्थापन केलेली नाही. आपण फक्त म्हाडाशी काही संपर्क साधता यावा म्हणून काही लोकांना आपण तिथे नेमलेलं होतं. त्याच्यामध्ये काही जे होते लोक त्यांच्याशी ते पत्रव्यवहार वगैरे करत होते, परंतु त्यांनी आम्हाला कुठल्याही म्हणजे जसं सोळा बिल्डिंगचं हे पूर्ण डेव्हलपमेंट होतं पहिल्या फेजचं, त्या रहिवाशांना कुठल्याही मीटिंगमध्ये किंवा कुठल्याही याच्यामध्ये सहभाग म्हणजे भाग न घेता, कुठल्याही याच्यामध्ये काही सांग न सांगता त्यांनी परस्पर त्यांच्याशी मीटिंग करून आम्हाला काही गोष्टी न कळवता या लॉटरी केलेल्या आहेत. जशी ही पहिली जी लॉटरी झालेली आहे रँडमली, अशी कुठेही पद्धत नाहीये. आम्ही असं ठरवून चाललो होतो की एक बिल्डिंग दोन बिल्डिंगमध्ये एक बिल्डिंग पूर्ण समाविष्ट केली जाईल, कारण इथे ऐंशी ऐंशी बिल्डिंगचं एक एक रूमचं एक मंडळ आहे, बिल्डिंग आहे, एक मंडळ आहे. तर आम्हाला असं वाटलं होतं की एका बिल्डिंगमध्ये साधारण एक दोन रूममध्ये एक बिल्डिंगमध्ये पूर्ण अशी खालून बॉटम टू बावीस माळ्यापर्यंत लॉटरी करण्यात येईल. परंतु यांनी जी लॉटरी केली ना, ही पूर्ण A B C D E F G अशा सात बिल्डिंगमध्ये वरचे पाच पाच माळ्याप्रमाणे ही कुठली लॉटरीची पद्धत झाली? ही अशी कुठे लॉटरीची पद्धत नाहीये. हे कोण आहे? यांनी अशी वरची लॉटरी घेतली, मग आम्ही इथले स्थानिक रहिवासी, इथल्या लोकांचा वरती राहण्याचा अधिकार नाहीये का? आमची आम्ही पाठीमागे राहिलो याचा अर्थ असा आहे की आम्ही खालचीच घरं घ्यायची का? या विषयावरून आम्ही आता याच्यासाठी आम्ही आता कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे की आम्हाला याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला याच्यामध्ये अ, न्याय मिळाला पाहिजे या गोष्टीसाठी. बस.
आणि लॉटरीचं जे चित्र आहे ते या ठिकाणी तुमच्यासाठी दाखवतोय. हे जे लाल कलर केलेले आहेत ना, ते पहिले दोनशे बहात्तर लोक जे केलेले आहेत त्यांच्यासाठी आहे. मग जर या ठिकाणी निळा कलर जो आहे ही पोलिसांची लॉटरी आहे. पोलिसांना जर तुम्ही एकत्र देऊ शकता तर इथे गेली सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्ष राहिलेल्या नागरिकांना तुम्ही एका बिल्डिंगमध्ये का नाही टाकत? म्हाडा जर ही ऍडजस्टमेंट करू शकते आणि आता म्हाडा आम्हाला काय सांगते की टेक्निकली ते होणार नाही, मग हे जर तुमचं पोलीस एकत्र येऊ शकतात, पोलीस कर्मचारी, आम्ही पोलिसांच्या पण विरोधात नाही आहे, पण त्यांना जर तुम्ही एकत्र आणू शकता तर मग नागरिकांना का नाही, इथल्या रहिवाशांना का आणू शकत नाही? त्याच्या विरुद्ध आमचा हे आहे.
अ, माझं नाव संतोष जामसंडेकर. ॲक्च्युली मी परत थोडंसं पाठी जातो. सोळा बिल्डिंगचा एक फेज होतोय, त्याच्यामध्ये सात बिल्डिंग होतात नवीन, त्यामध्ये सोळा बिल्डिंग टाकतात. टोटल बाराशे साठ टेनंट्स आहेत. ओके, आता पहिले दोनशे बहात्तर जण गेले, आता ह्या बाराशे साठ जणांचा जो हक्क आहे तो प्रत्येक ती सात बिल्डिंग नवीन होत आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक रूमवरती हक्क आहे, ते कुठेही जाऊ शकतात, कुठेही येऊ शकतात. तर आमचं म्हणणं असं होतं की जे पहिले दोनशे बहात्तर जण गेले ना, त्यांना यांनी वरती शिफ्ट केलं.
तर वरती शिफ्ट केलं हा कुठला आहे? जर सात बिल्डिंग जर सगळ्या बाराशे साठ जणांच्या आहेत, तर ह्या बाराशे साठ जणांचे बिल्डिंग तर हे याच्यामध्ये फक्त दोनशे बहात्तर जण कसे बसू शकतात वरती जाऊन? तुम्ही काढायचे तर रॅन्डम रॅन्डम तुम्ही लॉटरी बोलताय ना, नोटीसमध्ये रॅन्डम लिहिलंय, तर तुम्ही एक एक बिल्डिंग किंवा कशीही काढा ना रॅन्डम, हे कुठेही जातील ना. पहिलेच दोनशे बहात्तर जण तुम्ही जर वरती जाऊन बसवलात आणि नंतर तुमचे असे जर हे काढाल तुम्ही ह्या लॉटरी सेकंड फेज आहे आणि नंतर थर्ड लॉटरी निघाली, ह्या ज्या अशा लॉटरी तर आमच्यावरती अन्याय नाही का? मग आता आमच्या लॉटरीला नोटीस निघाली, त्यामुळे आम्ही विरोध करतोय की तुम्ही लॉटरी काढताय ना म्हाडा, तर तुम्ही कॉमन सगळ्यांची मग एकत्र काढा सोळा बिल्डिंगची, नाहीतर तुम्ही ग्रुप वाईज द्या, जसं लोकांचं म्हणणं आहे. त्या अधिकारीकडे आम्ही ना रिट पिटिशन फाईल केलंय, आता आम्हाला तीन तारीख त्याची मिळालेली आहे, आता त्याच्यावर जो निर्णय होईल.
म्हणजे सर्व मजल्यांची एकत्र लॉटरी काढली जावी असं तुमचं?
आणि जवळजवळ
एका बिल्डिंगची.
सर्व सातही बिल्डिंगची आहे ना, हा तुम्ही
जवळजवळ गेली दोन वर्ष आम्ही म्हाडाशी पत्रव्यवहार केला आहे ह्या गोष्टीसाठी, पण त्या एकाही पत्राचा आम्हाला त्यांनी कुठलंही लिखित उत्तर दिलेलं नाहीये.
दिलं नाही.
आणि प्रत्येक वेळेला येतात आणि असे फक्त नोटीस लावून जातात आणि कुठल्याही आधी आमच्या बिल्डिंगमधल्या रहिवाशांसाठी कुठलंही म्हणजे कोणी कोणतेही अधिकारी इकडे आलेले नाहीयेत आम्हाला विचारायला की बाबा तुमचं काय आहे. बरं मग आता पण जी नवीन नोटीस लावलेली आहे त्याच्या मागे त्यांनी हेही सांगत नाहीत की तुम्ही ट्रान्झिटमध्ये जाणार आहात की तुम्ही रेंट घेणार आहात म्हणून. फक्त सगळं ओरली चाललंय. म्हणजे फक्त काय करतायत, आत येत आहेत, नोटीस लावतायत, म्हणजे नोटीस पाहिल्यानंतर हे लोक काहीतरी संभ्रमित होतील, आपल्याकडे येतील, आपल्याशी बोलतील, असा हा सगळा यांचा डाव चाललेला आहे जो आम्हाला बिलकुल मान्य नाहीये.
पण या यापुढची तुमची भूमिका काय असणार आहे सर?
नमस्कार, मी विलास साकपाळ, नामजोशी मार्ग, बिल्डिंगचा नंबर नऊ. यापुढची म्हणजे आमची अशी स्टेज आहे की आम्ही ह्या प्रकल्पाला कुठल्याही तऱ्हेचा विरोध केलेला नाही स्थानिक ह्याच्यामध्ये. आणि जो विरोध जो झालेला आहे ना, ती हे लोक जे गेलेत ना त्यांनीच पहिला प्रथम ते अवस्थेत विरोध केला, म्हणून हा आज उ-, उशीर होत आहे. आणि त्यांनाच आज लोकांनी त्या तिथल्या म-, म्हाडानी सतरा ते एकवीस मजल्यावरती सगळे अलॉटमेंट केली आहे, लॉटरी केलेली नाही, अलॉटमेंट केली, जशी मागेल तशी मागणी तशी तुम्हाला आम्ही रूम. आता ही जी जी कमिटी आहे ही स्वयंघोषित कमिटी आहे आणि ह्या स्वयंघोषित कमिटीला म्हाडाने हाताशी धरून इथल्या लोकांवरती दबाव टाकून आणि ह्या स्वयंघोषित कमिटीने म्हाडावरती राजकारणी याच्यावरती दबाव टाकून आज इथे ही लॉटरी टाकलेली आहे. आणि म्हाडाला आमचं एवढंच विचारणं आहे की लॉटरी काढताना तुम्ही टॉप टू बॉटम न काढता इथली, जर तुम्ही वरळीची टॉप टू बॉटम काढता मग नामजोशी मार्गामध्ये काय तुमची अलग का-, का-, कार्यप्रणाली आहे का? म्हाडाकडे ह्या कारणास्तव लोक कुठल्याही तऱ्हेचा विश्वास ठेवत नाहीत. कारण का माहित आहे का, कार्यप्रणाली तुमची जर नामजोशीला एक असावी तर वरळीला पण एक असावी, वरळीला जर एक असावी तर नामजोशीला पण एक असावी. पण म्हाडा ती राबवत नाहीये, तिकडे अलग राबवते, इकडे अलग राबवते. म्हणजे म्हाडाकडे स्वतःकडे जागेवर कार्यप्रणाली नाही आणि म्हणूनच म्हाडा, म्हाडा इथे नालायक म्हणून ठरलेली आहे या याच्यामध्ये. आणि आमची एवढीच फक्त रास्त मागणी आहे की तुम्ही जे आम्हाला बिल्डिंगमध्ये ते हे देताय, आम्ही कुठल्या तऱ्हेचं पाप केलेलं आहे की दहा माळ्याच्या खाली आम्ही राहावं आणि त्यांनी दहा माळ्याच्या वरती राहावं. आमचा कुठल्याही तऱ्हेला लॉटरीला कुठल्याही तऱ्हेचा आमचा विरोध नाही, पण बिल्डिंग भरताना त्यांनी टॉप टू बॉटम भरावी.
सतरा माळ्याच्या वरती आणि दहा माळ्याच्या वरती फक्त त्यांची स्वयंघोषित कमिटीचीच माणसं त्यांनी नेमलेली आहेत आणि आजही ते नेमतायत आणि आजही ते त्या दबावाखाली म्हाडा ती काम करते आहे. आमचं एवढंच पुढची स्टेज अशी आहे की आम्ही आता कोर्टामध्ये आम्ही त्याच्यावरती रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. रिट पिटिशन दाखल केल्याने आज न्यायालयाने त्यांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही उद्या चौदा तारखेची ही घेऊ शकता, घेऊ शकता, पण तुम्हाला सगळ्याही कायदेशीर तुम्ही जे काय रूल्स रेग्युलेशन फॉलो केलेले आहेत ते आमच्याकडे दाखवा आणि नंतर मग ती लॉटरी आम्ही रास्त आहे की नाही, ग्राह्य आहे की नाही ह्याचा निर्णय आम्ही देणार आणि त्याचे आम्ही दिल्यावरती ते तुम्ही फॉलो करायचं, असं न्यायालयाने त्यांना आदेश दिलेले आहे.
पण या सर्व नाराजी नाट्यामुळे, कोर्ट कचेऱ्यांमुळे पुनर्विकासाची प्रक्रिया लांबत जाईल अशी भीती नाही का वाटत?
नाही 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 कुठल्याही तऱ्हेचा नाही.
पुनर्विकासाला किंवा तिथल्या कुठल्याही का कामाला आमचा गालबोट लागणार नाही याची इथला प्रत्येक नागरिक, प्रत्येक रहिवासी, फक्त जी पद्धत आहे, जी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये दडपशाही दिसते. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. विद्यमान अध्यक्ष जे स्वतःला स्वयंघोषित अध्यक्ष समजतायत, त्यांनी ज्यावेळेला आम्ही सुरुवातीला सांगितलेलं की आपल्याला पार्किंग नाहीये, दोनास एक पार्किंग देतात, म्हणजे दोन घरांमध्ये एक पार्किंग देतात, त्यावेळेला त्या अध्यक्षांचं उत्तर असं होतं की आपण गाड्या बाजूबाजूला राहू. आता ही त्यांची कुठली पद्धत आहे किंवा कुठली त्यांची बौद्धिकता आहे मला कळाली नाही. बाजूबाजूला राहू आणि आपण ते ऍडजस्ट करून घेऊ. पण आता तेच अध्यक्ष बहिष्काराच्या घोषणा करतायत, इलेक्शनवरती आम्ही बहिष्कार करू, पेपर कटिंग आहेत माझ्याकडे, की आम्ही आता आम्हाला जर एकाच एक पार्किंग वरळीला दिली, एकाच एक पार्किंग, मग डिलाईल रोडला का नाही म्हणून आम्ही बहिष्कार घालू. आता यांचं कोण ऐकणार आहे? ज्या वेळेला मुंडी खाली घालून तुम्ही सगळ्या लोकांना फसवणूक केली आहे किंवा फसवताय न घेता.
थोडक्यात रहिवाशांना विश्वासात घेऊन अ, या प्र- सोड
याच्यामध्ये जो इथे गुन्हा गोविंदाने नागरिक जो नांदतोय, ही म्हाडा कशी याच्यामध्ये दोनामध्ये एक पार्किंग देऊन आग लावतीये. उद्या भविष्यामध्ये आपापसात भांडणं करायचे आणि फक्त पोलीस स्टेशन पाहायचं का? महारेरा ऍक्ट नुसार आज प्रत्येकाला सिंगल पार्किंग देण्याचा एक आदेश करते. मग ह्या म्हाडाने इथे दोघांमध्ये एक पार्किंग देऊन आग आपसात डोकी फोडा आणि पोलीस स्टेशन मध्ये बसा, असा आग लावे धंदा केलाय का?
तर अशा प्रकारे बीडीडी चाळीतल्या रहिवाशांची ही नाराजी आहे. रहिवाशांना विश्वासात घेऊन अ, सर्व मजल्यांची एकत्रितपणे लॉटरी निघावी आणि अ, सर्वांना समान न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. अ, मात्र प्रशासनापर्यंत त्यांची भूमिका पोहोचते का आणि प्रशासन यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. नमिता धुरी, lokmat mumbai.